लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की सिद्धू आता भावनाला त्रास देणाऱ्या व्यक्तींच्या मागे लागलेला असतो. त्याने त्या मंदिरातल्या पुजाराला सुद्धा पकडलेलं असतं, ज्याने तो तया भावनाचा नवरा आहे असं सांगितलेलं असतं आणि त्याची साथ दिलेली असते. त्याला पकडून सिद्धूने खूप दम भरलेला असतो आणि त्याच्याकडून खरं खरं वदवून घेतलेलं असतं. त्याने सांगितलेलं असतं की थोड्याशा पैशांसाठी माझी नियती फिरली होती, मला सुपर्णा आणि रवी यांनी असं करायला भाग पाडलेलं असतं. आणि आता सिद्धूला कळालेलं असतं की सुपर्णा आणि रवी हे भावनाचं वाईट चिंततात, ते भावनाला अडचणीमध्ये संकटामध्ये घालायलाच टपलेले आहेत. त्याच्यामुळे आता सिद्धू रवी आणि सुपर्णाची वाट लावायची असं तो ठरवतो आणि त्या पद्धतीने तो इन्कम टॅक्स ऑफिसरला फोन लावतो आणि त्यांना रवीच्या घरी रेड टाकायला त्याने आता पाठवलेलं असतं. रवी असं निवांत बसलेला असतो आणि तिथे एक इन्कम टॅक्सचे ऑफिसर येतात आणि म्हणतात की आम्ही इन्कम टॅक्सकडून आलेलो आहोत आणि आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. हे ऐकल्यावर मात्र रवी पुरता घाबरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रवी म्हणतो की तुम्हाला आमच्याबद्दल कोणी इन्फॉर्मेशन दिलेली आहे तर आम्ही तसं काहीही करत नाही, आम्ही इलिगल कोणतंही काम करत नाही. तिथे सुपर्णा येते आणि सुपर्णाची तर बोलतीच बंद झालेली असते. काय आता सिद्धू रवी आणि सुपर्णाची चांगलीच बोलती बंद करणार, जेणेकरून त्या दोघांनी पुन्हा भावनाला कधीही त्रास देऊ नये.